तर मित्रांनो आपण आता चाललोय मार्केटला भाजी आणायला. तर चला आता फटाफट, पाऊस तर येतोय खतरनाकमध्ये बाहेर बघू शकताय. तर आता पावसात आपल्याला जायचंय मार्केटला भाज्या जे आणायला. तर आजचा आपला दिवस आहे एकशे त्रेचाळीसावा दिवस आहे मित्रांनो. तर एकशे त्रेचाळीसच्या दिवसामध्ये आपल्याला बरेच कामं पेंडिंग आहेत. साक्षीला माहिती आहे टोटल एकशे त्रेचाळीस दिवस चालू आहे त्या चॅलेंजचा. तर मित्रांनो बघू शकता खतरनाक पाऊस येतोय, कारण कालच्यापासून आज दोन दिवस झालं पाऊस एकदम जोर जोरात पाऊस चालू झालेला आहे. सुट्टीच द्याय नाही पाऊस. तर पब्लिक कसं काय, तर पाऊस एकदम खतरनाक चालू झालेला आहे. दोन दिवस झाले महापूर येण्याची शक्यता आहे पुण्यात. तर बघूया काय होतंय. अजून तर एवढा नाही आहे पाऊस, पण बघू. खतरनाक पाऊस.
पेंड घालाय पाहिजे. तिथं बी बघितलं सुट्टेच नाहीत पैसे, काय गिरायकच नाही म्हणले तर काय
तर मित्रांनो बघू शकतो, तर मित्रांनो बघू शकते तुम्ही मिरचीचा अख्खं मार्केट मोकळं आहे पावसामुळं. अख्खं मार्केट पावसामुळे मोकळं आहे, बाहेर पाऊस पण पडतो. तर मित्रांनो आपण आत्ता चालू आहे घरी मस्त पावसाचं.
अरे तू आता भर.
चोबस थांब दोन मिनिटं भरू दे की उरक की. तर आत्ताच आपण घरी आलेलो आहे. तर पाऊस काय, तर पाऊस तर आज मार्केटला खतरनाक बघा. आहे की चौकात भेटते की आहे का?
घरात आहे.
अरे पण कॅरी बॅग मध्ये मोबाईल तुला
अगं फोन लागत नाहीत ग.
नाही, खाली का होत नाही व्यवस्थित?
अगं
उलट धर पटकन कर.
तर मित्रांनो आपल्या आता डेकोरेशनचं तयारी चालू आहे गणपती बाप्पांची. तर आपण आता सुरुवात करूया. आपल्या ऑलरेडी होतं मागच्या वर्षीचं डेकोरेशन, त्यालाच जरा थोडासा त्याचा वापर करून आपण मस्त ह्या वेळेसचं डेकोरेशन तयार करायचं आहे. तर मित्रांनो कॅमेऱ्याची क्वालिटी खराब असणार आहे आता सांगतोय, कारण चला आता एक एक काम करून घेऊया डेकोरेशनचं. फक्त दहा दिवस राहिलेत गणपती बाप्पांना, त्यामुळे.
Decoration day.